नमस्कार, मी Kirti Jadhav. तर सुरू झालेला आहे आमच्या दुसऱ्या ठिकाणी जाण्याचा प्रवास आणि आम्ही निघालो आहे अक्कलकोटवरून सोलापूरच्या दिशेने. याच रोडवरती एक मंदिर आहे जिथे खूप मोठी महादेवाची पिंड आहे असं आम्हाला मोनाने सांगितलं. मग काय, आम्हालाही ते बघायचं होतं म्हणून आम्ही येऊन पोहोचलो वीर तपस्वी या मंदिरात. मी या मंदिरात याआधी कधीच आले नव्हते आणि काय माहिती का, पण मी ह्याबद्दल कधी ऐकलंही नव्हतं. या मंदिरात जेव्हा तुम्ही एंट्री करता तिथला आजूबाजूचा परिसर, गार्डन इतकं सुंदर आहे की आपल्याला वाटतच नाही इथून बाहेर पडावं. खूप मोठा असा नंदी आहे, गाभाराही खूप मोठा आहे आणि तिथे खूप मनसोक्त आमचं दर्शन झालं. गाभाऱ्यातून बाहेर आल्यानंतर तुम्हाला ही भली मोठी नंदीची मूर्ती दिसेल आणि त्याहीपेक्षा मोठी पिंड दिसेल. हे तुम्हाला जे तीन साप दिसतात त्यातल्या मधल्या मुखातून आपण आत जाऊ शकतो आणि उजव्या बाजूने तुम्हाला बाहेर यायचं आहे. जेव्हा तुम्ही आतमध्ये येता तेव्हा तुमच्या लक्षात येईल की इथे एक हजार आठ पिंडी आहेत आणि तुम्ही बघाल की इथे एकशे आठ फूट उंचीचं शिवलिंग आहे ज्याचा व्यास छत्तीस फूट आहे. इतकी मोठी पिंड मी पहिल्यांदाच पाहिली होती, पाहून खरंच खूप छान वाटलं. चला तर मग भेटूयात पुढच्या ठिकाणी, तोपर्यंत काळजी घ्या. हर हर महादेव.